नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलो आहोत कापसे लॉन्समध्ये. तर कापसे लॉन्स आहे रहाटणी PCMCमध्ये कोकणे चौकाजवळ. चला तर मग बघूयात. आणि या ठिकाणी आहे भारतातील सगळ्यात मोठा सेल. तर या ठिकाणी आपल्याला लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत मोठमोठ्या ब्रँड्सवर आपल्याला 80% डिस्काउंट मिळणार आहे. चला तर मग जाऊयात मध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सगळे मोठ्या मोठ्या ब्रँडचे शर्ट, टी शर्ट तसेच लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळे कपडे आहेत. चला तर मग बघूयात एक एक कसे कसे आहे आणि काय काय आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे आहेत शर्ट म्हणजेच फॉर्मल शर्ट. तर एक फॉर्मल शर्ट या ठिकाणी आहे 950 रुपयाला. तर या ठिकाणी क्वालिटी जी आहे तर ती कपड्यांची क्वालिटी छान आहे, म्हणजेच की पण एवढं आहे की आपल्याला त्या ठिकाणून सगळ्या याच्यातून आपल्याला चॉईस करायला हवं, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं. तर या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. तर या ठिकाणी बघू शकता हे आहे जीन्सवरचे टॉप म्हणजेच लेडीज जीन्सवरचे टॉप. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान छान असे हे टॉप आहेत. तर हे एक टॉप आहे 350 रुपयाला. इथं खूप छान छान असे टॉपसुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत तर ते स्टाईलचे किंवा मग नेकचे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी जे आहे तर ते शर्ट आहेत, लेडीज टॉप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, इतके छान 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 म्हणजेच पण एवढं आहे की आपल्याला या ठिकाणी इथून चॉईस करायला लागेल. तसंच या ठिकाणी जे आहे तर हे फॉर्मल शर्टचे खूप जास्त सेक्शन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ते शर्ट टी शर्ट आहेत. तर या फॉर्मल शर्टचं जे आहे तर हे जवळपास 3 ते 4 ठिकाणी सेम आहे. तर हे जे आहे तर हे सेल आहे म्हणजे 750 रुपयाला एक. तर या ठिकाणी एक जे फॉर्मल शर्ट आहे तर ते आपल्याला 750ला पडेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जे आहे तर हे शर्टसुद्धा आहेत वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगवेगळ्या कलर डिझाईनमध्ये. तर ह्या शर्ट टी शर्टची जी प्राईज आहे तर ही प्राईज जवळपास 1500 किंवा मग 2000 याच्या आसपास आहे, कारण की हे मोठ्या मोठ्या ब्रँडचे शर्ट आणि पॅन्ट आहेत, त्यामुळे या ठिकाणी जे आहे तर ती ही प्राईससुद्धा खूप जास्त आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे नाईट पॅन्ट असतात तर त्या पॅन्ट आहेत ह्या 850 रुपयाला. तर ही पॅन्ट तुम्ही बघू शकता क्वालिटी वाईज खूप छान होती, तर तरी ही आहे तर ही 750 रुपयाला आहे. तर या ठिकाणी तसंच दुसरी जी नाईट पॅन्ट होती तर ती 800 850 वेगवेगळ्या प्राईसचे या ठिकाणी सेक्शन होते. तर या ठिकाणी असे सेक्शन केलेले आहेत की जसं आपल्याला इझी होईल. तर सोबतच तुम्ही बघू शकता हे आहे फॉर्मल पॅन्टचं, त्यानंतर हे आहे टी शर्टचं सेक्शन. तर हे टी शर्ट आहे 500 रुपयाला एक. तर हे टी शर्टसुद्धा खूप मोठ्या मोठ्या ब्रँडचे म्हणजेच वेगवेगळ्या प्राईसचे सुद्धा हे टी शर्ट आहेत. तसंच या ठिकाणी आहे जीन्स पॅन्ट. तर जीन्स पॅन्टची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तसंच ही पॅन्ट आपल्याला 1500 रुपयाला या ठिकाणी मिळते.
तर जसं आपण नेहमी दुकानामध्ये वगैरे जातो किंवा आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, तर ह्याच प्राईजला आपल्याला ऑनलाईन किंवा मग शॉपमध्ये जे नॉर्मल शॉप असतात तर त्या शॉपमध्ये आपल्याला ह्या सेम प्राईजला मिळतात. जसं की ह्या जीन्स वगैरे आहेत तर ह्या 1500, तर 1500पेक्षा कमीसुद्धा आपल्याला जीन्स कधी कधी मिळून जातात 1000-1200पर्यंत. तर या ठिकाणी जे आहे तर हे मोठ्या मोठ्या ब्रँड्सचे जे आहे तर ते कपडे असल्यामुळे या ठिकाणी जे आहे तर हे 1500ला जीन्स किंवा मग ट्रॅक पॅन्ट असेल तर ती 750ला अशा प्रकारे या ठिकाणी आहेत. फॉर्मल पॅन्टसुद्धा 1000 रुपये असं आहे. असे वेगवेगळ्या प्राईजचे जे आहेत तर या ठिकाणी कपडे आहेत. पण या ठिकाणी जर स्टॉक जर चांगला असेल तरी आपल्याला घेण्यासाठी काही हरकत नाही, कारण क्वालिटी वाईज जे आहे तर हे कपडेसुद्धा क्वालिटी वाईज खूप छान आहेत. तर स्पेशली जीन्सची जी क्वालिटी आहे तर ती क्वालिटी खूप जास्त छान होती आणि फॉर्मल पॅन्ट्स तर त्यासुद्धा या ठिकाणी चांगल्या आहेत, म्हणजेच की बरेच जण त्या खरेदी करत होते तिथून. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे आहेत कुर्तीज, जसं की लेडीज कुर्तीज ज्या आहेत तर ह्या आहेत. तर या ठिकाणी कुर्तीजच्या मानाने जी क्वालिटी होती तर ती क्वालिटी एवढी मला काही खास वाटली नाही, आणि तेही प्राईसच्या मानाने तरी, कारण प्राईज ऑलमोस्ट याची होती 650 रुपये. तर प्राईसच्या मानाने कुर्ती ज्या आहेत तर तेवढ्या खास नव्हत्या. तसंच या ठिकाणी बघू शकता तुम्ही ह्या आहेत लेडीज पॅन्ट, म्हणजेच की नाईट पॅन्ट वगैरे म्हणू शकतात तुम्ही. तर ह्या पॅन्टसुद्धा आहेत 250 रुपयाला. तर या ठिकाणी अशी वेगवेगळ्या प्राईसचे जे आहेत तर हे 100 रुपयापासून ते ऑलमोस्ट 1500 ते 2000 रुपयापर्यंत या ठिकाणी कपडे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे आहे तर हे जॅकेट किंवा मग तुम्ही ॲज अ टॉप म्हणून सुद्धा हे घालू शकता. तर याची प्राईस होती 350 रुपये. असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे तर या ठिकाणी कपडे आहेत. सोबतच या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं सेम कलरचे आणि सेम डिझाईनचे हे वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला अवेलेबल आहेत. तर हे आहे एक 650ला. आणि या ठिकाणी जे आहे तर ह्या शॉर्ट जीन्स आणि लाँग जीन्स लेडीजच्या होत्यात. तर या ठिकाणी जीन्सची जी क्वालिटी तर ती मला पर्सनली खूप जास्त आवडली. तर ही आहे जीन्स 500 रुपयाला. तसंच हा सेल जो आहे तर
हा सेल 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत या ठिकाणी आहे.
तर या ठिकाणी जे आहे तर हा माल जो आहे म्हणजे ड्रेस वगैरे आहे तर हे चेंज होत राहतात, कारण की जसं जसं सेल होईल तसं तसं ते या ठिकाणी I think add करत असावेत, कारण समोरच त्यांचा जो आहे तो माल वेगवेगळा या ठिकाणी होता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी जीन्सचे जे आहे तर ते खूप जास्त व्हरायटी आणि वेगवेगळ्या टाईपचे जे आहे तर या ठिकाणी जीन्स होते. तर ह्या जीन्स होत्या 850 रुपयाला एक असं. तर या ठिकाणी जीन्सची क्वालिटी सगळ्यात बेस्ट होती आणि वेगवेगळ्या टाईपचे होते. सोबतच हे होते टी शर्ट, तर टी शर्टसुद्धा खूप छान छान होते, पण प्राईसच्या मानाने खूप जास्त म्हणजेच महाग वाटत होते. छान होते पण महाग वाटत होते, कारण की जनरली आपण जेव्हाही एखाद्या शॉपमध्ये जातो किंवा मॉलमध्ये जातो तर प्राईज युज्वली 650-700च्या दरम्यानच असते. तर या ठिकाणी हे जे होते तर हे जॅकेट, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे वेगवेगळ्या प्रकारचे जे होते हे टॉवेल या ठिकाणी होते. तर हा एक टॉवेल 750 रुपयाला होता. तर हे टॉवेल्स म्हणजेच काहींची प्राईस जी आहे तर ती खूप जास्त वाटत होती आणि काहींची एकदम मीडियम. तर या ठिकाणी हे जे पिलो आहे तर हे पिलो खूप छान वाटत होते, पण याची प्राईससुद्धा खूप जास्त होती, कारण की एक प्राईस म्हणजे एक पिलोची प्राईस 500 रुपये. तर कम्पॅरेटिव्हली म्हणजेच मार्केटमध्ये जेव्हा आपण एखाद्या शॉपमध्ये वगैरे जातो तर एवढी प्राईस नसते. पण ठीक आहे, आपल्याला हे जे असतात तर हे असे वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट शेपचे वगैरे आपल्याला जनरली असे ॲवेलेबल होत नाही. तर हे छोटे जे होते तर हे छान होते, म्हणजेच 150 रुपयाला एक असे हे पिलो होते. तर हे पिलो तुम्ही गाडीमध्ये वगैरे या ठिकाणी ठेवू शकतात, अशा प्रकारचे हे पिलो होते. तर या ठिकाणी हे जे होते तर हे ब्लँकेट, तर हे ब्लँकेटसुद्धा ऑलमोस्ट 1500 ते 2000च्या दरम्यान होते. तसंच या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत तर हे खूप छान छान असे पिलो या ठिकाणी होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगळे जे मॅसेज आहेत तर हे या ठिकाणी काही काही लिहिलेले या पिलोंवरती आणि काही काही पिलोंवरती छान अशी डिझाईनसुद्धा केलेली आहे. तर या ठिकाणी बरेचसे जण हे पिलोसुद्धा घेत होते. तर बघून तर खूप मस्त वाटत होतं, पण कम्पॅरेटिव्हली प्राईसच्या मानाने खूप जास्त महाग होतं. तर या ठिकाणी समोर जे आहे तर ते काय मला एवढं पण नाही माहिती, म्हणजे मी काय एवढा बघितलं नाही, पण बघून तर खूप छान वाटत होतं. तर खूप जास्त या ठिकाणी गर्दी होती. तर आम्ही संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच ऑलमोस्ट 8-8:30 झाले होते, म्हणजेच तरी या ठिकाणी खूप जास्त गर्दी होती आणि खूप जण सगळे शॉपिंगसुद्धा करत होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण जे आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जर जायचं असेल, शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. तर हा जो सेल आहे तर हा सेल
आहे 14 तारखेपर्यंत.
कापसे लॉन्समध्येच. तर जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. त्यानंतर बाहेरच्या सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता इथे जे आहे तर ह्या बॅग्स होत्या. तर बॅग्सची क्वालिटी जी आहे तर ती खूप छान होती, पण प्राईस पण त्या मानाने जास्त होती, 350 रुपये. तर क्वालिटी वाईज जे आहे तर ते प्रोडक्ट सगळे छान आहेत, पण त्या मानाने त्यांची प्राईस जी आहे तर ती खूप जास्त आहे असं मला पर्सनली वाटतं. आता प्रत्येकाचं जे आहे तर ते वेगवेगळं असतं. तर या ठिकाणी जे आहे तर हे पायदान, नंतर तसं वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे तर या ठिकाणी होते. तर यांची जी प्राईज आहे पायदानची वगैरे तर ती जनरली महागच असतात, जितके सॉफ्ट असतात तितके ते महाग असतात. तर या ठिकाणी तर हे जे पायदान आहे तर हे खूप जास्त अशा प्रकारे सॉफ्ट होते. सॉफ्ट मीन्स एकदम हलके वजनाला अशा प्रकारचे होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची प्राईससुद्धा 150 रुपयाला आहे. तर हे एवढं काही महाग वाटत नव्हतं, पण क्वालिटी वाईज जे आहे तर ते थोडंसं कमी होतं. त्यानंतर हे आहे ते म्हणजेच गालीचे. तर गालीचे याची प्राईससुद्धा खूप जास्त महाग होती, म्हणजेच की 1500 रुपयाला एक. त्यानंतर हे जे आहे तर हे मला तर पर्सनली खूप आवडलं. म्हणजे जनरली आपल्याला डीमार्टमध्ये किंवा मग एखाद्या शॉपिंग मॉलमध्ये आपल्याला हे ऑलमोस्ट 300 ते 350च्या दरम्यानच मिळतं. तर ह्या सेम प्राईजला या ठिकाणी होतं हे पायदान. तसंच सोबत जे आहे तर हे होते आपण शॉल वगैरे घेतो तर ती शाल टाईपमध्ये होते. तर ही शाल 500 रुपयाला एक असं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता परत हे आहे डोवर मॅट. तर अशा प्रकारे इथे खूप जास्त व्हरायटीचे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, jeans, shirt, T shirt, formal pant, लेडीजचे shirt, T shirt म्हणजे खूप जास्त वेगवेगळ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. सोबतच या ठिकाणी खूप छान छान क्वालिटीचे बेडशीट आणि जे आहेत पडदे वगैरे तर ते सुद्धा खूप छान छान क्वालिटीचे या ठिकाणी आहेत. तर जे बेडशीट आहेत तर त्या बेडशीटवर जी MRP असेल तर त्या MRPवर तुम्हाला 50% डिस्काउंट मिळेल. म्हणजे जवळपास जर 2000चं बेडशीट वगैरे MRP असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 1000 रुपयाला ते मिळेल. तर या ठिकाणी जे पडदे वगैरे होते कर्टन तर त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान होती आणि 750 रुपयाला एक असं होतं या ठिकाणी. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की ह्या बेडशीटवर आहे 50% डिस्काउंट. तर या ठिकाणी ऑलमोस्ट जे बेडशीट्स वगैरे आहेत तर ते 2000 रुपयाला वगैरे आहेत आणि त्या आपल्याला 1000 रुपयामध्ये इझिली मिळून जातात. तर जनरली जे आहे तर हे डबल बेडचे बेडशीट वगैरे जे असतात तर ते महाग मिळतात. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्की एकदा या ठिकाणी व्हिजिट करा. तर कापसे लॉन्स रहाटणी कोकणे चौकाजवळ. तर हा सेल जो आहे तर हा
तर हा 14 तारखेपर्यंत या ठिकाणी आहे.
तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.